मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका म्हणजे निवडणुकीचा शेवटचा टप्पाही आता संपलेला आहे. काही वेळामध्ये म्हणजे हा व्हिडिओ आपल्यापर्यंत येईपर्यंत exitpoll वगैरेचं सगळं सुरू झालेलं असेल. त्यामध्ये आता काही ऑलरेडी मॅनेज केलेले असतात, ते सगळं आता आहे. अलीकडे काही मीडियावरती फारसा विश्वास राहिलेला नाही, पण काही पॅरलल मीडिया ज्याला आपण म्हणू किंवा सोशल मीडिया म्हणू किंवा यूट्यूबमधले जे चॅनल्स आहेत यूट्यूबचे, तर ते फार वेगळ्या पद्धतीनं आणि अतिशय चांगलं असं विश्लेषण करतात, तेही आपल्या लक्षात येईल. देशाच्या राजकारणामध्ये एक प्रचंड मोठी लाट आहे हे तर स्पष्ट आहे आणि ती लाट मोदींच्या विरोधामध्ये आहे, ती काही काँग्रेसच्या बाजूची नाही किंवा इंडिया आघाडीच्या बाजूची आहे असंही नव्हे. पण काही झालं तरी मोदी या व्यक्तीला हटवलं पाहिजे ही जनतेची भावना आहे आणि ही प्रचंड मोठी लाट आहे. ती दिसली नाही बऱ्याच लोकांना, कारण ते आपण कागदोपत्री जे पुरावे असतात त्याच्यावरून ॲनालिसिस केलं जाते. अर्थात ते प्रत्येकाचे अनुमान असतात, ते शेवटी काही 140 कोटी जनतेच्या मनातलं काय आहे ते आपल्याला स्टुडिओमध्ये बसून किंवा कितीही दौरे केले तरी एवढं कळू शकत नाही, हे स्पष्ट आहे. आणि त्यामुळे पण देशामध्ये एक प्रचंड अशी लाट मोदींच्या विरोधामध्ये आहे याबद्दल वाद नाही. काही लोक असंही म्हणतात की एखाद्या वेळेस नाही इंडिया आघाडीचं सरकार आलं किंवा दुसरं सरकार नाही आलं, बीजेपीचं आलं तरी चालून जाईल पर्याय नसेल तर, पण मोदी नको, मोदी नको, शहा नको, योगी नको, ही तीन माणसं भारतीय जनता पार्टीमधली मुळीच नको, कारण त्यांनी सगळ्या प्रकारच्या मर्यादा ज्या होत्या, सभ्यतेच्या मर्यादा, सत्य बोलण्याच्या बद्दलचं किंवा गुंडागर्दी वगैरे वगैरे या सगळ्यांच्या बाबतीमध्ये म्हणजे कायदा अगदी फाट्यावर मारणं ज्याला आपण म्हणतो थोडंसं, तर तशा पद्धतीचं या लोकांनी काम केलं, मनमानी केली आणि त्याच्यामुळे पण हा देशाचा विषय झाला. आता तर मतपेट्यांमध्ये म्हणजे आपल्या EVM मशीनमध्ये सगळी मतं कैद झालेली आहे. आता निवडणूक आयोग ऐन वेळेवरती काय गडबड करतो याच्याबद्दल शंका आहे, याच्याबद्दल वाद नाही. आधीच मी म्हणत नाही, पण काउंटिंगच्या वेळेस गडबड करण्याला जास्त संधी आहे, कारण राजीव कुमार सारखे लोक तिथे बसलेले आहेत जे मोदींच्या ताटाखालचं मांजर आहे हे स्पष्ट आहे, साऱ्या देशाला माहित आहे, जगाला माहिती आहे. आणि अशी माणसं, अशी प्रवृत्ती ही देशाच्या खरं म्हणजे विरोधात आहे. देशद्रोहाच्या प्रकारचा गुन्हा त्यांनी केलेला आहे, त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशा प्रकारची तयारी काही वकील लोकांनी आणि समाजसेवी संस्थांनी सुद्धा केलेली आहे आणि ते बरोबर आहे, ते त्याला लायक आहे, ते त्यांना त्यांच्यावर करायला पाहिजे. पण प्रश्न आजचा जो विषय आहे तो आजचा विषय या सगळ्या पेक्षा वेगळा आहे. आपण असा विचार करूया की देशाचं राजकारण मग ते आता भारतीय जनता पार्टीच्या बाजूचं असो किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातलं असो, म्हणजे NDA आघाडीचं सरकार बनो किंवा इंडिया आघाडीचं सरकार बनो, महाराष्ट्राचा देशाच्या राजकारणामध्ये काय वाटा असेल, काय रोल असेल, काय भूमिका असेल, काय महत्त्व असेल, हे महत्त्वाचं आहे. आतापर्यंत आपण पाहिलं 10 वर्ष गेली, 10 वर्ष गुजराती लॉबी जी आहे त्या लॉबीनं महाराष्ट्राचंही वाटोळं केलेलं आहे, देशाचं तर वाटोळं केलेलंच आहे. या गुजराती लॉबी आता ही महाराष्ट्रामधली, मग महाराष्ट्राचा काही प्रभाव आहे का, राहील का राष्ट्रीय राजकारणावरती? तर काही गोष्टी आपण त्या संदर्भात बघूया. बघा, उत्तर प्रदेशाच्या 80 जागानंतर महाराष्ट्र हे एक राज्य असं आहे, सेकंड नंबरचं राज्य आहे ज्याच्यामध्ये 48 जागा आहेत. आणि मागच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडी नव्हती, एनडीए आघाडीला जी मतं, एनडीए आघाडीला जे खासदार किंवा जागा मिळाल्या होत्या त्या एकंदरीत तशा 42 जागा होत्या, म्हणजे सहकार्याच्या धरून, म्हणजे एक प्रकारे प्रचंड म्हणजे पूर्ण ताकदच त्यांच्या बाजूने होती समजा ना, अशी परिस्थिती. बाकीच्या 5-6 जागा होत्या यांच्याकडे, काँग्रेसची तर एकच जागा आली होती. आता परिस्थिती अशी झाली की या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र पूर्ण विरोधात गेलेला आहे. त्यांनी पुन्हा महाराष्ट्रामधले शिवसेना तोडण्याचा प्रयत्न केला, राष्ट्रवादी तोडण्याचा प्रयत्न केला, ही सगळी पापं धाक दपटच्या ब्लॅक, धाक दपटच्या ब्लॅक झाली की ह्या सगळ्या त्याचा परिणाम वाईट झाला, त्याचा परिणाम उलट झाला आणि उलट परिणाम झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्यांची परिस्थिती फार वाईट झाली. म्हणजे भारतीय जनता पार्टीची सत्ता घालवणाऱ्या राज्यामध्ये जे काही महत्त्वाचे राज्य असतील त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा नंबर वरचा असेल, कारण प्युअर आघाडीच्या तर 41-42 जागा होत्या त्यांच्या एनडीए आघाडीच्या, महायुती काय महाआघाडी त्याला काय म्हणतात ते असेल, तर त्या आघाडीच्या त्यावेळेस 41-42 जागा होत्या. आताची परिस्थिती कशी आहे, आता त्यातला शिवसेना हा गट इकडे आलेला आहे, महत्त्वाचा जो फॅक्टर होता, पण त्याहीपेक्षा त्यांच्या ज्या 23 जागा होत्या बीजेपीच्या त्याच्यामधल्या डझनभर सुद्धा जागा भाजपाच्या वाट्याला येणार नाही तशी परिस्थिती आहे. आपण फक्त भाजपाच्या जागांचा जरी विचार केला तरी त्या 10च्या सुद्धा खाली येऊ शकतात. सिंगल डिजिटमध्ये भाजपा राहील अशा प्रकारचा अंदाज व्यक्त करण्यात येतो. मीही बोललेलो आहे, पण आता ते अंदाजच आहे, ते काय होईल ते जनतेने काय ठरवलं ते माहीत नाही, कळेल आपल्याला. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जर असेल, इथे जर 12, 13, 10 जागांचा फटका बसला उत्तर प्रदेशामध्ये, आपल्या तिकडे कर्नाटकामध्ये, सगळ्या बहुतेक ठिकाणी बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात फटका बसतो आहे, त्याच्यामुळे त्यांचं सरकार येणार नाही असं चित्र आहे. म्हणजे मोदीच्या हातामध्ये सत्ता राहणार नाही हे एक चित्र आहे. इंडिया आघाडीचं सरकार बनेल अशा प्रकारचं चित्र आहे. मग इंडिया आघाडी सरकारचं सरकार बनलं तर काय राहील, कोण महाराष्ट्रामधले कोणते नेते एका चांगल्या भूमिकेमध्ये राहतील? तर यामध्ये महाविकास आघाडीचे शिल्पकार म्हणून शरद पवार आहेतच, त्यांचं ते स्थान मोलाचं आहे, पण राष्ट्रीय राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा धडाक्यात उदय होईल. म्हणजे तसं त्यांना एक महाराष्ट्राच्या बाहेर ॲक्सेप्टन्स मिळालेला आहेच, पण राष्ट्रीय पातळीवरती उद्धव ठाकरे यांचा उदय फार दणकेबाज पद्धतीनं होऊ शकतो, एक गोष्ट हे स्पष्ट आहे. मग महाराष्ट्रातलं दुसरं नेतृत्व शरद पवारांचा आदर बिदर जो आहे ते तर आहे, ते काय राहील त्यांचं ते राहील, शिल्पकार आहेतच ते. पण जर समजा इंडिया, हे कोणाचं झालं की इंडिया आघाडीचं सरकार आलं तर, नाही आलं तरी उद्धव ठाकरेचं महत्त्व वाढलेलं आहेच, याबद्दल वाद नाही. कारण मग त्यांना काय केलं जाईल पुढच्या ह्याच्यात की त्यांना तसंही देशभर फिरवू शकतात लोक. हे जे इंडिया आघाडीचे लोक आहेत ना, उद्धव ठाकरेंना देशभर फिरवून यांचे इतर मतदारांच्या वरती जो हिंदुत्वाचा बुखार आहे, ज्याला ताप आहे, तर तो जरा काढला पाहिजे, यासाठी उद्धव ठाकरेंना तसंही महत्त्व वाढणार आहे त्यांचं. दुसरी गोष्ट अशी आहे की पण जर समजा बीजेपीचंच सरकार आहे, यांचं सरकार नाही बनू शकलं आणि बीजेपीचंच सरकार जर ओढून ताणून येणार असेल, मोदींचं सरकार आलं तर काय होणार, तर महाराष्ट्राच्या राजकारणामधून मी सांगतो तुम्हाला, गडकरींचा पत्ता साफ होणार, संघाचे वाईट दिवस आणखी सुरू होणार, संघाच्या लोकांना काही लोकांना जेलमध्ये टाकलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका, संघाच्या काही लोकांना जेलमध्ये टाकलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका, फडणवीसचे सुद्धा हाल होणार याबद्दल वाद नाही. कारण गुजराती लॉबी अतिशय स्ट्रॉंग होईल आणि मग ते कुणावरही विश्वास ठेवणार नाही. सारखी कत्तल, राजकीय कत्तल ज्याला आपण म्हणतो, मोदी शहा आपल्या मताप्रमाणे वाटेल तशी कत्तल करणार, याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. त्यांनी आताच किती खासदारांची तिकीटं कापली हे आपल्याला माहिती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट कशी की जर त्यांचं सरकार आलं तर हे सगळं होणार, म्हणजे मोदी पंतप्रधान झाले तर हे सगळी कत्तल होणार, महाराष्ट्राचे दिवस फार वाईट असणार, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं. महाराष्ट्र तर संघर्ष करायला पहिलेच मैदानामध्ये आलेला आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पुढे मग रोल मोठा असणार. जर अशी संघर्षाची पाळी आली तर महाराष्ट्राचा रोल मोठा असणार याबद्दल वाद नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्राचं देशाच्या राजकारणामधलं महत्त्व आणखी वाढणार याच्यात दुमत नाही आहे. पण समजा असं नाही झालं तर आपण संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर त्यामध्ये गडकरी हे एक मोठं नाव आहे, फडणवीसही हे मोठं नाव आहे. त्यांचा द्वेष करा, राग करा, ते किती खालच्या पातळीवरून वागो, पण ते एक आजच्या क्षणापर्यंत ते एक फडणवीसांचं महत्त्व एकदम तुम्हाला नाकारता येणार नाही. मग ठीक आहे, त्यांचा दर्जा काय असेल ते जाऊ द्या, पण फडणवीसांचं नाही, उद्धव ठाकरेंचं एक मोठं नाव नव्यानं उदयास आलेलं आहे, ते फडणवीसांच्या पेक्षा कितीतरी मोठं होणार. उद्धव ठाकरे यांची क्रेडिबिलिटी डेफिनेटली आता तर मला असं वाटते की थोडा जर पुन्हा त्यांनी लक्ष दिलं आणि चान्स घेतला तर गडकरींच्या पेक्षा यांचा ग्राफ वाढलेलाच आहे उद्धव ठाकरेंचा. कारण गडकरी स्वतःच्या भरोशावर 5 खासदार सुद्धा निवडून आणू शकत नाही, उद्धव ठाकरे स्वतःच्या भरोशावर 10 खासदार नक्कीच आणू शकतात, ही गोष्ट सत्य आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातून म्हणजे उद्धव ठाकरे यांचं राष्ट्रीय पातळीवरचं एक महत्त्व अधोरेखित होणार याबद्दल वाद नाही. आणि त्यामुळे मग आता महाराष्ट्राच्या राजकारणाचा पुन्हा काय होणार, तर एकनाथ शिंदे वगैरे ते तर जवळपास त्यांचं राजकारण भंगारात गेल्यासारखंच होणार आहे.
अजित पवारांना काही फारसा स्कोप असणारच नाही. मग यातले बरेच लोक शिवसेनेकडे वापस जाणार, काही शरद पवारांच्याकडे वापस जाणार, आपापल्या घरी वापस जाणार आणि तरी अजित पवार समजा थोडंफार ॲडजस्ट करून घेतील, पण शिंदेचं काय होईल काही सांगता येत नाही. अजित पवारांचंही काही खरं नाही आता. खरं म्हणजे ते आता शरद पवारांनी जर घेतलं नाही त्यांना जवळ तर मग ते अजित पवारही गेले समजा, संपल्यात जमा आहे आणि बीजेपी काही त्यांना फार भाव देणार नाही. हां, यांचे खासदारच येण्याची शक्यता नाही अजित पवारांची. शिंदेचे आले एखाद दुसरा किंवा येऊन गेले तर ठीक आहे, पण एकंदरीत आताच्या परिस्थितीमध्ये असं दिसते आहे, काही रिपोर्ट्स असे येत आहेत की अयोध्येची जागा जी आहे, जी प्रभू रामचंद्राची आहे समजा, ती जागा सुद्धा बीजेपीच्या हातातून गेली असं चित्र आहे. मोदींना वाराणसीमध्ये संघर्ष करावा लागत आहे, म्हणजे आधीची जी त्यांची होती हवा तर ती आता राहिलेली नाही आणि एखाद्या वेळेस उलट सुद्धा होऊ शकते. पण आपण तसं तेवढं जरा थोडीशी विश्वास ठेवायला थोडं कठीण वाटते, पण काही सांगता येत नाही. इंदिरा गांधींना पाडलं होतं, अटल बिहारी वाजपेयींना पाडलं होतं, अडवाणींना पाडलं होतं, अशी परिस्थिती होती. तर हे काय म्हणजे मोदी काही अडवाणींचा त्यावेळेसचा जो ग्राफ होता किंवा अटल बिहारी वाजपेयींचा, त्या तुलनेमध्ये आज तर मोदी ते शिव्याच खातात ना, म्हणजे त्यांच्याबद्दल काही फार आदराची भावना नाही. काही जे असतील त्यांचे भक्त, अंधभक्त आहेत, त्यांच्याबद्दलचं जाऊ द्या, ते काय कोणालाही काही आपलं ते देव म्हणतील, कोणालाही अवतारी म्हणतील, कोणालाही विश्वगुरू म्हणतील, पण सर्वसामान्य माणूस किंवा विवेकी माणूस असेल त्याच्या मनामध्ये आपले मोदी यांची प्रतिमा अतिशय अतिशय म्हणजे हे आहे, त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. त्याच्यामुळे या संपूर्ण देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या समोर, महाराष्ट्राच्या वाट्याला एक चांगली महत्त्वाची भूमिका येऊ शकते. इंडिया आघाडीचं सरकार आलं तर उद्धव ठाकरेंचं आणखी महत्त्व वाढणार. जर समजा मोदी विरहित भाजपाच्या आघाडीचं सरकार आलं तर मग गडकरींचं महत्त्व वाढणार. मग गडकरी पंतप्रधान होतील का, हा एक मुद्दा आहेच. गडकरी त्या रेसमध्ये आहेत आणि गडकरींचा एक प्लस पॉईंट असा आहे की त्यांचे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे त्यांच्या एखाद वेळ आली तर त्यांना मदत करू शकतात, त्यांचं सरकार येणार असेल तर शरद पवारही त्यांना मदत करू शकतात. काँग्रेसही एखाद वेळेस दुसरं सरकार बनणार नसेल तर बाहेर राहून ते म्हणतील की बाबा करा, चला तुमचं सरकार चालू द्या. त्याच्यामुळे गडकरी हे सगळ्यांना सामावून घेणारं व्यक्तिमत्व म्हणून गडकरींचा रोल मोठा असू शकतो. अर्थात कसं आहे की गडकरी जरी झाले पंतप्रधान तर देश या अत्यंत वाईट अशा परिस्थितीमधून थोडा सावरला एवढंच म्हणता येईल. अन्यथा गडकरींचे सुद्धा काही फार काही वैचारिक भूमिका काही फार अशी प्रोग्रेसिव्ह आहे किंवा ते बोलून चालून ते दाखवण्यापुरतेच आहेत. पण जसं ते शोभाजीच आहे ती, बाकी मनामधून त्यांचा असा काही अजेंडा नाहीच आहे. भाजपाकडेच अजेंडा नाही आहे. भाजपाचा अजेंडा डिवाइड अँड रूल हाच आहे आणि पुन्हा ते वेगळ्या दमानं वेगळ्या पद्धतीनं करतील, नव्या पॅकमध्ये आपला जुनाच माल आणतील, कारण त्यांच्याकडे कॉन्क्रीट असं कुठलंही हे नाही, विधायक अशी काही भूमिकाच नाही. गडकरींनी रस्ते पूल बांधणं हे काही विकासाचा मुद्दा नाही हो, ह्या भौतिक गोष्टी आहेत आणि त्याच्यातून माल खायला बराच मिळतो, त्याच्यामुळे ह्या गोष्टी सहज होतात. बाकीच्यांनी ते धडक दाखवली नाही एवढंच म्हणता येईल. पण बाकी गडकरींच्याकडे सुद्धा फार विकासाचं व्हिजन आहे असं वगैरे काही नाही, पण तरी ठीक आहे, मोदी, शहा आणि योगी यांच्यापेक्षा गडकरी एखाद्या वेळेस देशाला चालू शकतील. आणि जर त्यांनी दुरुस्त झाले आणि त्यांनी जर समजून उमजून आता संघ जर सुधारला, आपल्या त्या जुन्या विकृतीमधून बाहेर येण्याचा प्रयत्न केला तर मग तर चांगलीच गोष्ट आहे. मग गडकरी चांगला रोल करू शकतात, चांगली भूमिका त्यांच्या वाट्याला येऊ शकते. पण काय होईल माहीत नाही. पण महाराष्ट्राच्या राजकारणामधून हे 4-5 लोक असे आहेत, 4-5 नावं अशी आहेत की देशपातळीवरती आपला रोल महत्त्वाचा अदा करू शकतात असं वाटते. आणि बस इथेच थांबूया, बघूया. 4 तारखेला निकाल आहे, आज संपलेलाच आहे. तर अंदाज अनेकांचे आहेत, आता ते खरे काय जनता काय ठरवते, जे काय होईल ते मान्य करावं लागेल. फक्त गोंधळ गडबड होऊ नये एवढीच आपण काळजी घेतली पाहिजे अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.